जय भवानी जय शिवाजी. मित्रांनो, आज आपण अशा महान योद्ध्याची जयंती साजरी करतोय ज्यांचं नाव घेताच प्रत्येक मराठी माणसाच्या आणि प्रत्येक महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाच्या हृदयात अभिमान जागा होतो. छत्रपती शिवाजीमहाराज. शिवाजी महाराजांचे बालपण जिजामाताच्या संस्कारात गेले. लहानपणापासूनच त्यांनी अन्यायाविरुद्ध लढण्याचा निर्धार केला होता. त्यांचा प्रत्येक श्वास स्वराज्यासाठी होता. मोगल आणि आदिलशहाच्या जुलमाला न घाबरता महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. त्यांच्या तलवारीत ताकद होती, पण त्याहून जास्त ताकद त्यांच्या बुद्धी आणि शौर्यामध्ये होती. शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करून दाखवलं. ते केवळ राजा नव्हते, तर जनतेचे रक्षक होते. त्यांनी कधीच जात पात धर्माचा भेदभाव केला नाही. त्यांच्यासाठी सर्व जनता समान होती. शिवाजी महाराजांची शिकवण आजही आपल्याला प्रेरणा देते. सत्य, न्याय आणि स्वाभिमान याचा धडा महाराजांनी दिला. आज आपण त्यांचा आदर्श पाळत आहोत का, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. मित्रांनो, छत्रपतीशिवाजीमहाराज जयंती हा केवळ एक दिवस नाही, तर त्यांच्या विचाराची आपल्या आयुष्याला मार्गदर्शन करणारा दिवस आहे. चला आपण सर्वांनी त्यांच्या विचाराचं पालन करूया आणि खरं स्वराज्य निर्माण करूया. जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र, जय हिंद.